नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
संजय चंद्रकांत केदार, गाव जांबूत, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बरोबर. तर दादा, आज आपण आपल्या ह्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हा.
तर मला सांगा दादा, ही टोमॅटोची आपली व्हरायटी कोणती आहे दादा?
साहू.
साऊ व्हरायटी, बरोबर?
हा.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
29 दिवसाचा.
हा 29 दिवसाचा प्लॉट आज टोमॅटोचा कंप्लीट झालेला आहे, साऊ व्हरायटी, बरोबर?
हा.
हा, तर मला एक सांगा, ह्या टोमॅटो पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत तुम्ही ती बेडमध्ये भरलेली खाली, बरोबर?
हा.
तर मला सांगा, ज्या प्लेटला आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही बेडमध्ये भरली, त्याच्यानंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
हा. हे काय कीड बीड नाही.
हां, त्याच्यानंतर?
पानं फ्रेश आहे.
हां, त्याच्यानंतर अजून काय रिझल्ट जाणवले?
फुलकळी जास्त लागली.
हां, फुलकळी पण भरपूर प्रमाणात लागेली.
हा.
आता प्रत्यक्ष जर पाहिले ना दादा, डायरेक्ट जबरदस्त खालून खोडातून फुटवा झाडाला, बरोबर?
हा.
आणि एकसारखा प्लॉट आहे. आता जर कुठे जरी पाहिले ना, आता हा जांबूत पट्टा म्हणजे डोंगराळ भागातला प्लॉट आहे जवळजवळ.
हा.
आता चौकून बघितलं ना, हा पूर्ण साईडने पूर्ण डोंगर आहे, बरोबर?
हा.
आता प्रत्यक्षात झूम करून जर पाहिलं ना, प्रत्यक्षात डोंगर आहे आणि एवढ्या याच्यामध्ये पण आहे ना एकदम जबरदस्त प्लॉट जमलेला आहे हा, बरोबर?
हा.
तर झाडाला कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक दिसत नाही आणि डायरेक्ट खोडातून फुटवा आहे खालून. आणि महत्त्वाचं काय, एकदम फ्रेश पत्ती आहे, किडीचा किंवा रोगाचा कुठंच अटॅक दिसत नाही, बरोबर?
नाही. हा.
तर मला सांगा, ज्या प्रेडला तुम्ही जेव्हा आपली जी खतं खाली भरली, ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली, तर त्याच्यानंतर तुम्हाला याचे किती दिवसाच्या नंतर रिझल्ट जाण्यास सुरुवात झाली?
10 दिवसात.
10 दिवसाच्या नंतर तुम्हाला ते रिझल्ट जाण्याला चांगल्यापैकी सुरुवात झाली, बरोबर?
हा. हा.
तर आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा.
धन्यवाद तुम्ही दिल्या माहितीबद्दल.